नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
जरा विमनस्क अवस्थेतच सोनाली पुन्हा वरांड्यात आली. आता खरोखर कुणाशी तरी बोलायला हवं असं तिला वाटत होतं. एकट्याने राहायला नको असं वाटत होतं. खाली सर्वत्र सामसूम वाटत होतं. ती स्वयंपाकघरात गेली. रखमा एकटीच होती. मागचं सगळं आवरत होती. तिथल्याच एका खुर्चीत सोनाली बसली. काय वाटेल ते झालं तरी आता विषयाला तोंड फोडायचंच असा तिने निर्धार केला होता. रखमा, तुझं सगळं काम झालं का? तिने विचारलं. हो. तुला काही हवं होतं का? नाही. पण ती लगेचच म्हणाली, तसं प्रत्यक्ष काम असं नाही, पण तुला एक विचारायचं आहे. त्या दुसऱ्या घरासंबंधात विचारायचं आहे. रखमा काही न बोलता नुसतीच ओट्याला टेकून उभी राहिली. रखमा, तू म्हणत होतीस दुसरं घर चांगलं नाही, खराब आहे. हो. कशा अर्थी खराब आहे? कशा अर्थाने ते चांगलं नाही? सोनाली, तू 4 दिवसांसाठी इथे आली आहेस. या नाही नाही त्या चौकशा कशासाठी करतेस? ठीक आहे, एका प्रश्नाचं उत्तर दे, खरं खरं उत्तर दे. पण रखमा काहीच बोलली नाही. आपल्या घरच्यांना त्या घरापासून काही धोका आहे का? आपलं अंतर राखून असलं म्हणजे मग कुणालाही धोका नाही. तू मोघम शब्दात बोलतेस. खरं तर या विषयावर तुझ्याशी बोलायलाच नको. तुझ्या आईला समजलं की मी काही बोलले तर माझ्यावर अशा रागवतील की बघ. तिने सांगितलं आहे का की बोलू नकोस? सोनाली, आम्ही त्या घरासंबंधात कधीही काहीही बोलत नाही. ही तर एक दगडी भिंतच होती, सगळ्या वाटा बंद करणारी. बरं तर मी तुला अडचणीत आणणार नाही. फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे. तुम्हाला काही काही अनुभव आले आहेत का?
रखमा इतका वेळ गप्प बसली होती की सोनालीला वाटलं ती बोलणारच नाही. पण शेवटी ती अगदी खालच्या आवाजात म्हणाली, हो. आणि मग एकदम सरळ होत ती म्हणाली, सोनाली, आता पुरे. बोलले हेच जास्त झालं. मी सांगितलं ते ध्यानात ठेव. आपलं अंतर राखलं की मग कुणालाही काहीही धोका नाही. सोनालीला समजलं, यापुढे ती एक शब्दही बोलणार नाही. पुन्हा एकदा सोनाली त्या मधल्या खोलीत येऊन पुस्तकांच्या कपाटापाशी थांबली. वर जाऊन पलंगावर पडली तर कदाचित तास दोन तासांची झोपसुद्धा लागली असती. पण अवेळी झोपली तर संध्याकाळी अगदी आळसावल्यासारखं झालं असतं. कपाटातली 3-4 पुस्तकं काढून ती तिथल्याच एका सोफ्यावर बसली. काही काही पुस्तकांचा प्रकाशन काळ 40, 50 किंवा 60 वर्षापूर्वींचाही होता. समाजव्यवस्था वेगळी होती, वाचकांची आवड निवडही वेगळी होती आणि वाचक वर्गही मर्यादित होता. कथनाची पद्धतही मोठी विलक्षण होती. उदाहरणार्थ, 16व्या प्रकरणाची सुरुवात चक्क अशी केली होती. वाचक हो, 13व्या प्रकरणात आपण सरदार विलासरावांना त्या गुहेच्या तोंडाशी जाताना पाहिलंय. आता त्यांना काय काय अनुभव आले आहेत हे पाहूया. या वाक्यरचनेचं तिला हसू आलं. तरी एवढं जाणण्या इतकं शहाणपण तिच्यापाशी खासच होतं की या जुन्या लेखकांची कल्पनाशक्ती आणि सृजनशीलता आधुनिक लेखकांपेक्षाही तुजभरही कमी नव्हती. तिच्या मनात त्यांच्याबद्दल नितांत आदर होता. तिने तिथलीच एक उशी घेतली. सोफ्यावर आडवी होऊन सरदार विलासरावांचे अनुभव वाचण्यात गर्क झाली. हातातलं पुस्तक गळून केव्हा पडलं आणि आपल्याला झोप केव्हा लागली हे तिला समजलंच नाही. ती एका अंधारलेल्या खोलीत होती. क्षणभर तिला आसपासच्या परिस्थितीचा संदर्भच लागेना. मग तिला आठवलं, आपण आजीच्या वाडीवर आलो आहोत. वीज गेलेली असावी. त्या जनरेटरमध्ये काहीतरी फॉल्ट निघाला असावा. हातात कंदील घेऊन कुणीतरी पुढे गेलं होतं. तिला कुणीतरी हाक मारली का? कदाचित कदाचित त्या हाकेनेच तिला जाग आली असावी. ती उठली. त्या प्रकाशामागोमाग चालायला लागली. पण पायांखाली किती रेती होती. रखमाचं घर किती स्वच्छ असायचं. तो हलता प्रकाश आणखी पुढे गेला होता.
तिला वाटलं हाक मारावी, आई, मामा, रखमा. पण ती एक शब्दही बोलली नाही. तिला एकदम वाटायला लागलं, अजिबात आवाज करू नये. तोंडाने बोलण्याचा तर नाहीच नाही, पायांच्या चालण्याचा सुद्धा आवाज करू नये. हातात दिवा घेऊन जे कोणी चाललं होतं ते तिचाच शोध घेत नसेल कशावरून, असा विचार तिच्या मनात का यावा? मध्येच एकदा तिचा हात भिंतीला लागला. भिंतीवरही रेती होती. स्पर्श चरचरता होता. तिला तर वाटलं आपण आजीच्या घरात नाहीच आहोत. पण मग त्याखेरीज तिथे आणखी एकच घर होतं, ते दुसरं घर. पण ती तर त्या घरात गेलीच नव्हती. तिने केवळ खिडकीतून आत पाहिलं होतं, पण ते दार बंद होताना दिसलं होतं. पण ती तक्षणी वरांड्यातून मागे सरली होती. तिने दाराला हातही लावला नव्हता. तो हलता प्रकाश जवळ येत होता. शेजारच्या खोलीत आला असावा असं वाटलं. दाराच्या फटीतून दिसत होता. दार ढकललं जात होतं. हेच का ते सकाळी बंद झालेलं दार? ज्या दारामागे काहीतरी ओरडत सोनाली एकदम दचकून जागी झाली. उठून बसली. आसपास पाहायला लागली. आजीच्या घराच्या सोफ्यावर ती बसली होती. बाहेर लख्ख ऊन होतं. खोली प्रकाशाने उजळून निघाली होती. अंधार नाही, कंदील नाही, पायांखाली रेती देखील नाही. शोध घेणारं कुणीही नाही. शेवटी ते एक स्वप्नच होतं. आधी त्या दुसऱ्या घराचे तिरस्कार, आधी त्या दुसऱ्या घराचे तिरकस उल्लेख, मग रघुमामाची हकीकत, मग बाबांची हकीकत, मग तिने दिलेली एक भेट, मग रखमाची हकीकत आणि ते मध्ययुगीन काळाचं वर्णन. थकव्याने आलेली झोप आणि या सर्व घटकातून मनाने उभा केलेला एक स्वप्न देखावा. पण ती किती घाबरली होती, कारण स्वप्नात ते घर दिसत असताना सुद्धा मनात अशी एक जाणीव होती की इथे काहीतरी आहे. आगी वाचून धूर नाही हे अगदी खरं होतं. आणि हीही गोष्ट उघड होती, जागतेपणी आणि झोपेतही मनावर त्या कल्पनेचं ओझं सतत राहणार होतं. रखमा खोलीत आली. 4 वाजलेत, चहा करायचा का? ती विचारत होती. सगळ्यांचाच करणार आहेस का? हो. मग माझ्यासाठी पण टाक, मी आलेच.
ती आपल्या खोलीत जाऊन चेहरा धुवून केस नीट करून खाली आली. तेव्हा स्वयंपाकघरात सगळे जमले होते. चहा घेता घेता रघुमामा म्हणाला, सोने, येणार का किनाऱ्यावर? मी सकाळीच तर जाऊन आले ना. आम्ही तिकडे जात नाही, रघुमामा म्हणाला. तसा किनारा घराच्या तिन्ही बाजूंना आहे. चला, रोजचाच आमचा तो कार्यक्रम आहे. सूर्य आणखी जरा खाली जाऊन दे, मग जाऊया. तासाभराने ते सगळे निघाले तेव्हा सोनालीच्या खांद्याला कॅमेरा लटकत होता. फिल्मचा नंबर दाखवणाऱ्या खिडकीत तिने नजर टाकली तेव्हा 28चा आकडा आलेला दिसला. म्हणजे 8-9 फोटो घ्यायचे बाकी होते. आता बीचवर फिल्म संपवून टाकण्याचा तिचा विचार होता. म्हणजे ती डेव्हलपिंग प्रिंटिंगसाठी पाठवता आली असती. ज्या बाजूला ते गेले तिकडे सागर किनाऱ्यापर्यंत खडक होतं. रेतीचं प्रमाण फारच कमी होतं. देखावा एकसुरी नव्हता. संध्याकाळी भरती लागली तशा फेसाळत्या लाटा खडकांच्या रांगांतून नागफणा उभारत मुसंडी मारायला लागल्या. त्या पार्श्वभूमीवर सोनालीने त्या तिघांचे फोटो घेतले. आकाशाचा फिकट निळा, लाटांचा निळसर हिरवा, फेसांचा पांढरा शुभ्र आणि खडकांचा करडा रंग. अत्यंत आकर्षक रंगसंगती जाणवत होती. फिल्म रिवाइंड करून कॅमेरा परत केसमध्ये ठेवता ठेवता ती म्हणाली, तू केव्हा जाणार आहेस श्रीवर्धनला रघुमामा? म्हणजे तुझ्याबरोबर फिल्मचा रोल देईन. एखाद दिवसात प्रिंट मिळतील नाही का? अगं, तो माझा दोस्तच आहे, 4 तासात प्रिंट देतो. तू चल की. उद्या सकाळी जाऊ, संध्याकाळी परत येऊ. फिल्मचं कामही होईल, मामीची गाठही पडेल. काय बोलतेस? बाबा वडिलांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत तिने विचारलं. अगं जा की, नाहीतर इथे एकटीच आहेस, तिकडे दिवस तरी मजेत जाईल. मग ठरलं तर, रघुमामा म्हणाला, 7-7:15ला निघूया. त्या तिघांच्या गप्पा चालल्या होत्या. त्यातले नावांचे गावांचे संदर्भ सोनालीला अपरिचित होते. ती एकटीच किनाऱ्यावर हिंडत होती. भरती फुटाफुटाने चढत होती. लाटांचा जोरही वाढत होता. ते आधी बसले होते ते खडक एव्हाना पाण्याखाली गेले होते. सागराची घनगंभीर गर्जना कोट्यावधी वर्ष चाललीच होती. यानंतरही आयुष्याच्या प्रत्येक क्षणाला ते पार्श्वसंगीत होतं. लाटांचे आविष्कार पाहता पाहता मन मंत्रमुग्ध होत होतं.
घोटाभर पाण्यात उभं राहिलं की लाट मागे जाताना आपणच विरुद्ध दिशेने जात आहोत असा विलक्षण भास होत होता. वेळ कसा वेगाने जात होता. देखाव्यात एक उदात्त शांतता होती. ती सावकाश सावकाश मनात झिरपत होती. चला सोने, निघायची वेळ झाली, रघुमामाचा आवाज आला. इतक्यातच, सोनाली म्हणाली. इथे खूप प्रकाश वाटतोय, पण घरी पोचेपर्यंत बघ अंधार झालेला असेल. जरा थांबू की, किती छान वातावरण आहे. आई बाबाही उठले होते, कपडे झटकत होते. नको, निघूया, रघुमामा म्हणाला. त्याने शब्दांचं स्पष्टीकरणही दिलं नाही किंवा आग्रहाचं समर्थनही केलं नाही. अर्थात सोनाली त्यांच्याबरोबर घराच्या दिशेने निघाली. पण तिची आपली अशी एक कल्पना झाली होती की यांना घराबाहेर अंधारात राहायला फारसं आवडत नाही. पण रघुमामा म्हणाला होता ते खरंच होतं. घरी परतेपर्यंत खरोखरच खूप अंधार झाला होता. जेवणाची तयारी करून रखमा त्यांची वाटच पाहत होती. जेवण झाल्यावर टीव्हीवरच्या बातम्या झाल्या. एक दोन सिरियल पाहणं पण झालं. तिने त्या सिरियलचे आधीचे भाग पाहिलेले नसल्याने तिला कथानकाचं काहीही संदर्भ लागत नव्हता. 9च्या सुमारास सर्वांनी झोपण्याची तयारी केली. सोनाली तिच्या खोलीत आली. समुद्राकडे आणि दुसऱ्या घराकडे उघडणारी खिडकी तिने बंद करून घेतली. शिवाय पडदाही सोडला. काही वेळापुरतं तरी तिला त्या घराबद्दलच्या विचारांपासून, तर्कवितर्कांपासून दूर व्हायचं होतं. पलंगावर ती आडवी झाली खरी, पण झोप येईल का नाही आणि शांत असेल की नाही, मनात जरा शंकाच होती.